नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 एप्रिल 2024 रोजी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. उद्या बुधवार आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला या झाडाचं एक मूळ घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला पैशाच्या अडचणी कधीच येणार नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, पैशाच्या अडचणी समस्या आपल्या दूर होतील. आणि या झाडाचं मूळ आपण जर का या दिवशी घरी आणलं तर यामुळे स्वामी महाराजांची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहील. असं हे कोणतं मूळ आहे की जे आपल्याला उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे, या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा दरवर्षी चैत्र शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. स्वामींच्या जीवनात त्यांनी असंख्य अशा स्वामी लीला केलेल्या आहेत आणि स्वामी भक्त त्यांच्या लीलांचे अनुभव अजूनही स्वामी भक्त त्यांचे अनुभव हे बघत आहेत. आपल्याला उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला या झाडाचे हे मूळ का आणायचे आहे तर बघा, यामुळे तुमच्या पैशाच्या सर्व अडचणी समस्या या सुटणार आहे. तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल किंवा इतर आणखीन आर्थिक अडचणी असतील तर या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी या झाडाचे एक मूळ घरी घेऊन यायचे आहे. यामुळे तुमच्या या आर्थिक अडचणी सर्व नष्ट होणार आहेत, तसेच तुमच्या घराची दरिद्री दारिद्री ही दूर होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भरपूर झाडे म्हणजे अनेक झाडांना आयुर्वेदिक आणि शास्त्रीय महत्त्व दिले गेले आहे. त्याचप्रमाणे या झाडांमध्ये पिंपळ, वड, शमी, तुळस, बेलपत्र, औदुंबर या झाडांना पवित्र मानले जाते. या झाडांना चमत्कारिक देखील मानले जाते. आयुर्वेदिक दृष्टीने आणि शास्त्रीय दृष्टीने या झाडांचे खूप सारे महत्त्व आहे. ज्याप्रमाणे गुरुचा संबंध केळीशी आहे, शनीचा संबंध शनीशी आहे, त्याचप्रमाणे शुक्र या ग्रहाचा संबंध या औदुंबर झाडाशी आहे. आणि याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराज हे दुसरे तिसरे कोणी नसून आपल्या दत्त महाराजांचे दुसरे रूप आहे. आणि म्हणूनच आपल्याला या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचे एक मूळ आपल्याला घरी आणायचे आहे.
शुक्र ग्रहाचा संबंध उंबराच्या झाडाशी असतो. तुमच्या कुंडलीतील जर का शुक्र ग्रह हा कमजोर असेल, त्याला जर का बलवंत तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला थेट औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत होतो. शुक्र ग्रहाचा संबंध हा थेट धनाशी येतो. जर का आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला पैशाच्या बाबतीत कुठलेही प्रॉब्लेम येत नाही. लक्ष्मी आपल्याकडे टिकून राहते, लक्ष्मी आपल्याकडे खेचल्या जाते. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला उद्याच्या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला मंगळवारी काय करायचं आहे तर बघा, मंगळवारी दिवसभरात तुम्ही केव्हाही एक तांब्याभर पाणी घ्या, यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाका, केशराच्या काड्या असतील तर केशरच्या काड्या टाका, थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाका आणि एक दिवा घ्या. दिवा तेलाचा, तुपाचा कोणताही घेतला तरी चालेल. तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला औदुंबराच्या झाडाला नमस्कार करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे दत्तगुरुराया श्री स्वामी समर्थ महाराज, उद्या तुमचा प्रकट दिन आहे आणि मी उद्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्या झाडाची एक मुळी इथे येऊन घरी घेऊन जाणार आहे. यानंतर औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत 11 प्रदक्षिणा घाला आणि घरी निघून या. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला तुमच्या घरातील देवपूजा करायची आहे. स्वामी समर्थांच्या फोटोची मूर्तीची पूजा करायची आहे. स्वामींच्या मूर्तीला तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे, अभिषेक कसा घालायचा, त्याचप्रमाणे स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. अगदी डिटेल्समध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर या पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांची पूजा करायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही करून घ्यायच्या आहे. यानंतर तुम्ही ज्या झाडाला दिवा लावला आहे, ज्या झाडाला तुम्ही पाणी अर्पण केलं आहे त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाला नमस्कार करून तुम्ही या झाडाची मुळी का आणि कुठे नेत आहे हे सांगायचं आहे आणि त्यानंतर या झाडाची अगदी छोटी मुळी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर ही मुळी तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. गंगाजलने धुवा, स्वच्छ पाण्याने धुवा. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि यावर तुम्हाला ही मुळी ठेवायची आहे.
तुम्हाला ही प्लेट तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. या मुळीला हळदी कुंकू अक्षदा फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्याला उजव्या हातात घ्यायची आहे. 108 वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा. 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, संध्याकाळच्या वेळेला पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरापाशी यायचं आहे. तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला ही मुळी ठेवायची आहे आणि याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. या पोटलीमध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे आणि अशी ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तुम्ही जेव्हा दररोज स्वामींची पूजा कराल, धूप दीप ओवाळाल, त्यावेळेस तुम्हाला या पोटलीला देखील धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यामुळे बघा, यामुळे तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होणार आहे. यामुळे तुमच्या धनात वाढ होणार आहे. यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी येऊ लागेल, तुमच्या धनामध्ये वाढ होईल, धनात धन वाढू लागेल, लक्ष्मी लक्ष्मीला आकर्षित करेल. त्याचप्रमाणे तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होईल. यानंतर आपल्या बघा, तुम्ही जे पण कष्ट करत आहात त्या कष्टाला तुम्हाला फळ मिळेल आणि यामुळे तुमच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी हळूहळू यायला लागेल. तुमच्या आयुष्यातली गरिबी ही हळूहळू निघून जाईल. हळूहळू तुमच्या घराची परिस्थिती सुधारायला लागेल. स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. साक्षात स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मींची कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. बघा, या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात कारकीर्द असतात. बघा, खूप मोठ्या प्रमाणात हे सकारात्मक असतात आणि यामुळे तुम्ही जेवढ्या स्वामींचे उपाय आणि सेवा या उद्याच्या दिवशी करताल त्याचे फळ तुम्हाला हे 100% मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.